नमस्ते मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? तर आजची आपली कविता आहे पण मला छंद लागलाय. पण कविता सुरू करण्याअगोदर थोडं सविस्तर. आपल्या आयुष्यात आपण अनेक छंद जोपासतो. कुणाला गायन कला आवडते, कुणाला चित्रकला आवडते, कुणाला नृत्य आवडतं. असे अनेक छंद आपण आपल्या आयुष्यात जोपासतो. तर मला आपल्या आजच्या कवितेतून एक दाखवायचं की आपण आनंदी जीवन हे पण एक छंदरूपी जगू शकतो का, त्या त्यासाठी ही कविता मी बनवली आहे. तर आपण कवितेला सुरुवात करूया. तशी माझ्या आयुष्यात अनेक छंद आहेत. तशी माझ्या आयुष्यात अनेक छंद आहेत, पण मला छंद लागलाय आनंदाने जीवन जगण्याचा. तशी मी शिक्षणात बऱ्यापैकी पास आहे. तशी मी शिक्षणात बऱ्यापैकी पास आहे, पण मला छंद लागलाय आयुष्याच्या परीक्षेत पास होण्याचा. तशी माझीही दिनचर्या तुमच्यासारखीच व्यस्त आहे. तशी माझीही दिनचर्या तुमच्यासारखीच व्यस्त आहे, पण मला छंद लागलाय हरिनाम संकीर्तनाचा. तशा माझ्याकडे अनेक रेसिपीज आहेत बनवून खाण्याकरिता. तशा माझ्याकडे अनेक रेसिपीज आहेत बनवून खाण्याकरिता, पण मला छंद लागलाय त्यापैकी पौष्टिक रेसिपीज बनवून खाण्याचा. तसं माझ्या आयुष्यात आनंदी राहण्याची अनेक कारणे आहेत. तसं माझ्या आयुष्यात आनंदी राहण्याची अनेक कारणे आहेत, पण मला छंद लागलाय माझ्या सौभाग्याला आनंदी ठेवण्याचा. तशी माझ्या आयुष्यात अनेक कोडी आहेत. तशी माझ्या आयुष्यात अनेक कोडी आहेत, पण मला छंद लागलाय उकल न होणारी कोडी सोडविण्याचा. तसं माझ्या आयुष्यात अपमान करणारी अनेक व्यक्ती आहेत. तसं माझ्या आयुष्यात अपमान करणारी अनेक व्यक्ती आहेत, पण मला छंद लागलाय स्वतःचा आत्मसन्मान जपण्याचा. आपण म्हणतो नेहमी की निंदकाचे घर असावे शेजारी. जर कोणी आपला अपमान करत असेल तर आपण तो सहन करतो. तर त्याला अनुसरून ही वरच्या चार ओळी मी लिहिल्या होत्या. तशी माझ्या आयुष्यात अनेक नाती आहेत, पण मला छंद लागलाय प्रेमळ व आपुलकीची नाती जपण्याचा. तसं माझ्याही आयुष्यात अनेक संकटे आहेत. संकटे कुणाच्या आयुष्यात येत नाहीत, प्रत्येकाच्या आयुष्यात संकट येतात. त्याला अनुसरून ह्या चार ओळी आहेत. तसं माझ्याही आयुष्यात अनेक संकटे आहेत, पण मला छंद लागलाय संकटाशी दोन हात करत सामना करण्याचा. तसं माझ्याही आयुष्यात डोकावणारी अनेक आहेत, पण मला छंद लागलाय इतरांच्या आयुष्यात न डोकविण्याचा. तसं मी करीत असलेलं काव्यलेखन अनेकांच्या नावडीचं आहे, पण मला छंद लागलाय नावडतं लिखाण त्यांच्या आवडीचं करण्याचा. तशी माझ्याकडे कविता करण्यासाठी अनेक विषय आहेत. तशी माझ्याकडे कविता करण्यासाठी अनेक विषय आहेत, पण मला छंद लागलाय तुम्ही प्रेक्षकांनी सुचविलेल्या विषयांवर कविता रचण्याचा. तर सर्वांना विनंती आहे की तुम्हीही काही विषय असतील तर ते मला सुचवा, ज्यावर मी कविता नक्कीच लिहिण्याचा प्रयत्न करेन. आणि ज्यांनी Swati's Marathi कविता चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या रोजच्या कवितेचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. आणि जवळच असलेल्या बेलवर तुम्ही प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन्स मिळत राहतील. धन्यवाद.